वाट बघतील आम्हाला कधी मदत करताय, नाहीतर बहिणी सुद्धा नाराज होणार आहेत.
दिले ना दिले. नाही
आज आम्ही पूर भागात फिरतोय, आबा आम्ही सगळीकडे फिरतोय, माढा तालुका, करमाळा तालुक्यातल्या सगळ्या नदीकाठला फिरतोय.
बालती
सगळ्या बहिणींचं हेच म्हणणं आहे, एक वेळा आमचा हप्ता माग मागं ठेवा तर दाजीचं सगळं सांभाळा, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे सगळी.
ते
त्यामुळे आता दाजीकडे लक्ष देण्याची वेळ आली आहे सरकारची. बहिणी काही म्हणणार नाहीत तुम्हाला. दाजीला मोकळ्या हातानं कर्जमाफी द्या, सरसकट नुकसान भरपाई द्या, नदीकाठच्या जमिनीच्या लोकांचं नुकसान भरून द्यायचं काम शासनाने करावं. एक वेळ मोठे मोठे प्रोजेक्ट बाजूला ठेवा, परंतु शेतकरी लाईनीवर आला पाहिजे या दृष्टिकोनातून सरकारने आता ठोस निर्णय घेणं गरजेचं आहे. वर बी तुमचं सरकार आहे, खाली पण तुमचं सरकार आहे, भांडून आणा, काय पण करा, खरं आणा आणि इथं शेतकऱ्याला द्या, एवढीच मी विनंती सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं करतो.
दहा अकरा वाजता.
मगाशी चिवटे भाषणामध्ये बोलले की करमाळा तालुक्याला वसतिगृहाची गरज आहे. मी त्याच्या पुढे जाऊन बोलतो, मी मुंबईला येऊन भेटतो तुम्हाला, माझ्या अख्ख्या मतदारसंघात प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी वसतिगृहाची गरज आहे, त्यामुळे प्रत्येक तालुक्याला पाच पाच कोटी रुपये तुम्ही द्यावेत अशी मी आपल्याला विनंती करतो.
लय दिवसांनी लय दिवसांनी फोन केला. दोन आठवडे झाले तेव्हा दोन आठवडे आहे किती कोण नाही.
साहेब, करमाळा तालुका हा भौगोलिकदृष्ट्या खूप पसरलेला आहे आणि एक टोक इकडं पुणे जिल्ह्याच्या बाजूला आहे, एक इकडं नगरच्या बाजूला आहे, इकडं धाराशिवच्या बाजूला आहे, लांब लचक तालुका आहे. आणि आता चार रस्ते झालेले आहेत आणि ते रस्ते पुणे जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत जवळ झालेले आहेत तिकडं.
आपण वस्ती संदर्भात केली ना साहेब? हा, पूर्वी केली ती पूर्वी केली, पूर्वी केलेली पूर्वी केली. हा, आता नाही केलेली, त्याच्या अगोदर केलेली मागच्या टर्मला.
त्यामुळे शैक्षणिकदृष्ट्या इथली मुलं बाहेर जात आहेत आणि बाजारपेठ आता उजनीमध्ये पूल व्हायला लागलेला आहे.
हा.
तो पूल जर झाला तर करमाळा शहराची बाजारपेठ पूर्ण संपल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. वीस बावीस गावावरच बाजारपेठ राहिलेली आहे. त्यामुळं खऱ्या अर्थाने माझी एक विनंती आहे, तुमच्या पक्षाकडेच एक चार पाच डिपार्टमेंट आहेत. आता सामाजिक न्याय विभागात झालं, शेवट्यांनी मगाशी नगर विकासची सुद्धा प्रलंबित असलेली फाईल सांगितली. या गावामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेजची गरज आहे, पाणी पुरवठा योजनेची गरज आहे, नवीन रस्ते करण्याची गरज आहे. त्यासाठी ठोस निधी आपण भाऊंच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी दिला पाहिजे. अजून एक मागणी आहे, एम I D C मंजूर आहे. आपण जर उद्योगमंत्र्यांची वेळ घेऊन दिली तर भाऊ, मी आणि नारायण आबा आम्ही तिघंही येतो आणि या एम I D सीचे काही किरकोळ गोष्टी जर त्याला आपण मंजुरी दिल्या, एक बैठक आमची जर उद्योगमंत्र्यांबरोबर लावली तर ही एम I D C चालू होईल, नाही तर करमाळा शहराची वाट लागल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती झालेली आहे. कारण का तिकडचा भाग सगळा पश्चिमेचा इंदापूरकडे जाणार, तिकडं भिगवणकडे जाणार, पुण्याकडे जाणार, खालचा कंदरकडचा भाग सगळा अकलूज टेंभुर्णी इकडे चाललेला आहे. करमाळ्याची फार दयनीय अवस्था भविष्यामध्ये निर्माण होणार आहे. त्यामुळे करमाळ्याची एम I D C चालू होणं अत्यंत गरजेचं आहे.
करमाळ्या जर शहराला मध्ये आपण बसेस दिल्या सगळ्यांच्या मागणीवरून, आम्ही मागणी केली, रणजितदादांनी केली, चिवट्यांनी केली, आबांनी केली, तर सगळ्या सोलापूर जिल्ह्यात सगळ्यात जास्त खराब बसेस कुठे आहेत तर करमाळा डेपोला आहे. त्यामुळे ते सुद्धा डिपार्टमेंट तुमच्याकडे आहे. जास्तीत जास्त बसेस या ठिकाणी चांगल्या उपलब्ध होणं अत्यंत गरजेचं आहे. साहेब, पर्यटन खातं सुद्धा सेनेकडेच आहे. कॅबिनेटने मंजुरी दिली, हाय पॉवर कमिटीने मंजुरी दिली, एकनाथ शिंदे साहेब असता मुख्यमंत्री असताना मंजुरी झालेल्या आहेत ह्या सगळ्या, परंतु केवळ आणि केवळ इरिगेशन डिपार्टमेंटला ते कामं करायचे आहेत म्हणून उजनी पर्यटनचा प्रस्ताव तसाच प्रलंबित पडलेला आहे. सगळे सँक्शन आहेत, फक्त कुदळ मारायचं आणि कामाला सुरुवात करायची आहे. पैशाची तरतुदी झालेली आहेत, हे झालेलं आहे. शंभूराज देसाईंना आपण जर बोलला आणि ते ते तिथं आणि शिंदे साहेबांनी जर आग्रह धरला, उगाच प्रलंबित ठेवलं, एक वर्ष झालं, एक वर्ष सगळं बंद पडलेलं आहे. मोठ्या प्रमाणावर पर्यटनाचा रोजगार ह्या बॅकवॉटरच्या करमाळ्या तालुक्यातल्या जनतेला उपलब्ध होणार आहे, त्यात सुद्धा आपण लक्ष घालावं असं मी विनंती करतो. अधिक वेळ घेत नाही, फक्त या सगळ्या दाजी लोकांकडनं एकच अपेक्षा व्यक्त करतो की नदीकाठचे शेतकरी, वरचे सगळे शेतकरी जिथं अतिवृष्टी झालेली आहे ह्यांना सरकारने डोळे झाकून मदत करावी. ॲडव्हान्समध्ये हप्ते द्या, तुम्ही पैसा जमा केलेला आहे, परंतु त्या हाताने द्यावं, दानशूरपणा काय कुबेराची तिजोरी उघडल्यासारखी उघडावी असं मी आपल्याला विनंती करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.